नाशिकमध्ये ठाकरे गट शरद पवार गटाला मोठा धक्का. सुनील बागुल आणि मामा राजवाडे ठाकरेंची साथ सोडणार, तर शरद पवार गटाचे गणेश गीते भाजपमध्ये घर वापसी करणार. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची जोरदार तयारी. ठाकरे बंधू शरद पवार, हर्षवर्धन सकपाळ व्यासपीठावर, हॉलच्या बाहेर आणि रस्त्यावर एलईडी स्क्रीन लावण्यात येणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्र दौऱ्यावर. अमित शहा आज पुण्यामध्ये येणार. पहिले थोरले बाजीराव पेशवेंच्या पुतळ्याचं करणार उद्घाटन. मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ. याआधी तीस जून पर्यंत दिली होती मुदतवाढ, आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजेच सहा महिन्यांची दिली मुदतवाढ. महायुतीमध्ये वाद होतील असं वक्तव्य टाळा, आमदार मंत्र्यांना वरिष्ठांच्या स्पष्ट सूचना. सूत्रांची जय महाराष्ट्राला माहिती. महायुतीच्या डिनर डिप्लोमसीमध्ये निर्देश. महाडच्या नानेमाची धबधब्यावर गिर्यारोहकांचं जीवघेणं स्टंट, ग्रामस्थांकडून कारवाईची मागणी. संत तुकारामांच्या पालखीचं सोलापूरमध्ये आगमन. भाविकांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ. चंद्रभागेचा काठ वारकऱ्यांनी फुलला.